नमस्कार मित्रांनो, मी Nilesh Thaware, राशी कुंडलिनी ग्रहाभ्यासक आणि फॅमिली काउन्सिलर म्हणून सुद्धा मी काम करतो. मित्रांनो, आपण बघितलं असेल की एक गाढवाची गोष्ट आहे. त्या गाढवाच्या गोष्टीमध्ये सांगितलेलं आहे, नवरा बायको दोघं जात असतात तर लोक त्यांना नावं ठेवतात. मग तो नवरा त्या गाढवावर बसतो, परत लोक नावं ठेवतात. मग ती बायको गाढवावर बसते, परत नावं ठेवली जातात. मग ते दोघं गाढवावर बसतात, परत त्यांना नावं ठेवली जातात. मग शेवटी ते दोघं त्या गाढवाला आपल्या खांद्यावर घेतात, परत नावं ठेवली जातात. म्हणजे असंच आहे की थोडक्यात सांगायचं असं की लोक ही नावं ठेवतच असतात, कारण की जगामध्ये 12 राशी आहेत, 12 राशीचे 12 स्वभाव आहेत, 12 स्वभावाची 12 विचार आहेत, त्यामुळे वेगवेगळे विचार असणारच. आणि कसं आहे ना की ज्या पद्धतीने आपण शाळा शिकलेलो आहोत आणि एका शाळेत किंवा एका वर्गात जर 50 मुलं आहेत तर ती 50च्या 50 मुलं काही पहिली येत नाहीत, कारण की प्रत्येकाची जी क्षमता असते ती वेगळी असते. त्यांना शिकवणारा शिक्षक एकच असतो, सगळ्या संस्कृती त्यांच्या शिकवणाऱ्या सारख्या असतात, पण तसं घडत नाही. तर सांगायचं तात्पर्य एवढंच की त्या गाढवाच्या गोष्टीप्रमाणे आहे की जगात लोक बोलतच राहणार. उदाहरणार्थ जर सांगायचं झालं तर उद्या जाऊन जर रामराज्य जरी आलं तरी लोक त्याबद्दल देखील बोलत राहतील आणि सतत उपदेश देत राहतील. किती चांगल्या गोष्टी आल्या तरी पण लोक त्यात नवीन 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 विचार आपल्या परी मांडतच राहतील. त्यामुळे या सगळ्या गोष्टीकडे दुर्लक्ष करा, काही गोष्टीला कमीपणा घ्या, देवाची भक्ती करा, नक्कीच तुम्हाला सुंदर आयुष्य जगायला मिळेल.